गाडी नंबर पायथ्यावरून.
सुंदर अशा परत एकदा दोन गाड्यांच्या लढत चालवली. कोण होतो बिंजोडच्या गुलालाचा मानकरी? आड्या पड्या तिकडे भैया, आड्या तिकडे सुंदर अशी लढत देतोय. दोघांच्यात काटाकी लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला टाप नाही डबल टाप टाकला लोणीच्या भैयानं. आणि आत्ताच्या शर्तीमध्ये डावी साईड विजय विजय बैलगाडी मालकाचा ज्यावरती बसणाऱ्या भैयाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
बघा जरा 11 बिनजोड आणले आई गावठी प्रसन्न कुमार दिव्य दिनेश शेठ दुधकर भालगाव फक्त बैलुरी सर होती दोन बादल्या अर्धा कोंड्याने 6,000 बरोबर रक्कम आहेत. यांनाच मध्ये जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिनजोड बिनजोड गावठी प्रसन्न कुमार दिव्य दिनेश शेठ दुधकर भालगाव फक्त बैलुरी सर होती दोन बादल्या अर्धा कोंड्याने 6,000.